नमस्कार मुलांनो, आज आपण रामरक्षेतील पुढील श्लोक पाहूया बरं का. आधी मी श्लोक म्हणतो, मग त्याचा अर्थ सांगतो. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दते. आता आपण अर्थ पाहू बरं का. रामेति, राम इति, राम. राम म्हणजे काय मुलांना माहिती आहे? राममध्ये रम हा धातू आहे. रम म्हणजे रमवणं. जो आपल्याला रमवतो, ज्याच्याकडे पाहता आपल्याला आनंद होतो, तो राम. आता तुम्हाला सर्वात जास्त कोण रमवतं? लहानपणी कोणाशी तुम्ही खेळता सांगा बघू मला. तर तुम्हाला रमवणारी सर्वात तुमच्या जवळची व्यक्ती म्हणजे तुमची आई. मग आई हा तुमचा राम झाला बरं का. तर राम, रामभद्र, रामभद्रेति, रामभद्र इति, रामचंद्रेति, रामचंद्र इति. तर आपण रामांचं स्मरण केलं पाहिजे. कुठल्या नावांनी? राम, रामभद्र, भद्र म्हणजे चांगला, रामचंद्र, रामचंद्र म्हणजे चंद्रासारखा शीतल जो आहे तो रामचंद्र. या तीन नावांनी जर आपण रामाचं स्मरण केलं तर नरोह नरो न लिप्यते पापैही. लिप म्हणजे काय? त्याला अंगाला लागत नाही, म्हणजे माणसाला पाप लागत नाही. आणि काय मिळतं? विंदती. काय मिळतं? भुक्तिम म्हणजे सुख मिळतात. मुक्तिम म्हणजे मोक्ष मिळतो. म्हणजे मुलांनो, या संपूर्ण श्लोकाचा अर्थ काय? राम, रामभद्र आणि रामचंद्र ह्या नावांनी जर तुम्ही ध्यान केलं रामाचं, तर जो कोण ध्यान करतो त्याला पाप लागत नाही, त्याला जगातली सर्व सुखं मिळतात आणि त्याला शेवटी मोक्ष मिळतो. मोक्ष म्हणजे काय मुलांनो? तर एकदा मृत्यू झाल्यानंतर पुन्हा त्याचा जन्म होत नाही, त्याला म्हणतात मुक्ती, त्याला म्हणतात मोक्ष. दुसरा मोक्ष या शब्दाचा अर्थ मोहाचा क्षय क्षय किंवा मोहाचा क्षण टाळणं. म्हणजे बघा हा मुलांनो, आता तुम्ही जाताय बाहेर, आईबाबांबरोबर तुम्ही बाहेर जाता, तेव्हा तुम्हाला पिझ्झाचं दुकान दिसतं, डॉमिनोज दिसतं, पिझ्झा हट दिसतं, असं काय काय दिसत असतं तुम्हाला. नंतर मॅगडी दिसतं. तुम्ही मुलं काय करतात? लगेच हट्ट करतात, मला चीज बस पिझ्झा पाहिजे, मला बर्गर पाहिजे. हा तुम्हाला मोह होतो तिथे. पण जर तुम्ही तो मोहाचा क्षय केलात, म्हणजे पिझ्झा बर्गर न खाता तुम्ही डोसा इडली खाल्लीत, तर तुमची तब्येत चांगली राहील की नाही? हा मोहाचा क्षण जर तुम्ही टाळलात, मोहाचा क्षय केला, तर तुम्हाला मोक्ष मिळतो. म्हणजेच तुम्हाला त्या दिवशी मोक्ष मिळाला असं पण म्हणू शकतो की आज बर्गर पिझ्झा हे काहीतरी खाण्याच्या ऐवजी इडली डोसा काहीतरी सात्विक पदार्थ खाल्ले त्याच्याने तुमची तब्येत पण चांगली होते की नाही, म्हणून त्याला म्हणतात मोक्ष. तर आता मी हे वाक्य, हा श्लोक पुन्हा म्हणतो, माझ्या पाठोपाठ तुम्ही म्हणा. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर् भुक्तिं मुक्तिं च विन्दति. आता पुढचा श्लोक पाहू आपण. जगज्जैतैकमंत्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कंठे धारयेत्तस्य करस्थाः सर्वसिद्धयः. रामनाम्नाभिरक्षितं, रामनामाने अभिरक्षित म्हणजे संस्कारलेली वस्तू, म्हणजे दोरा, ताईत, अंगारा इत्यादी प्रकार त्या वस्तू जर राम नामाने तुम्ही अभिमंत्रित केल्यात आणि त्या जर गळ्यात धारण केल्यात, ह्या कंठे, कंठे म्हणजे गळ्यात, धारयेत तस्य, जो कोणी ह्या वस्तू गळ्यात धारण करेल, कुठल्या दोरा, ताईत, अंगारा इत्यादी कशाने मंत्रलेल्या पाहिजेत, या रामरक्षेने मंत्रलेल्या. कारण जगज्जैत्रैक मंत्रेण म्हणजे जगाला जिंकणारा असा एकच मंत्र आहे, तो म्हणजे राम. आपण म्हणतो बघा, काही राम राहिला नाही याच्यात <laughs> म्हणजे काय, काही अर्थ उरला नाही. मग अर्थ कशात उरतो, तर राम या शब्दामध्ये अर्थ आहे. जगाला जिंकणारा असा एकच मंत्र, तो म्हणजे रामनाम. या रामनामाने जर तुम्ही दोरा, ताईत, अंगारा जर अभिमंत्रित केलात, तो आपल्या गळ्यात धारण केलात तर काय होतं, सर्व सिद्धया करस्थाः, सर्व प्रकारच्या सिद्धी करस्थाः म्हणजे तुमच्या हातात येतात. हातात येतात म्हणजे हस्तगत होतात, म्हणजे तुम्हाला प्राप्त होतात सर्व सिद्धी. म्हणजे तुमचा अभ्यास चांगला लक्षात राहतो, तुम्हाला परीक्षेत बरोबर योग्य त्यावेळी सगळा पेपर लिह लिहिताना आठवतात गोष्टी, तुम्हाला शाळेमध्ये त्रास होत नाही, तुमचा होमवर्क सगळा पूर्ण होतो, तुम्हाला स्पोर्ट्समध्ये सुद्धा छान छान तुम्हाला खेळ खेळता येतात, तुम्हाला चांगले मार्क मिळतात, सर्व टीचर्स तुम्हाला गुड बॉईज गुड गर्ल्स असं म्हणतात. अशा सर्व सिद्धी तुम्हाला प्राप्त होतात. केव्हा, जर तुम्ही ह्या रामनामाने अभिमंत्रित केलेला ताई, दोरा, गंडा घालाल किंवा रोज अभिमंत्रित केलेला अंगारा लावाल तर तुम्हाला हे सगळं सहज मिळतं. तर मुलांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, तुमच्या पालकांना सांगा, तुमच्या पॅरेंट्सना सांगा की रोज रामरक्षा म्हणा. रामरक्षा म्हणताना उदबत्ती लावा. म्हणून झाल्यानंतर त्या उदबत्तीचा जो काही अंगारा तयार होईल तो प्राशन करा, तो तुम्ही जिभेला लावा, तो तुम्ही गळ्याला लावा, तो तुम्ही मस्तकाला लावा. अशा प्रकारे अभिमंत्रित केलेला हा अंगारा तुम्हाला नक्कीच चांगलं फळ देईल. तर आता हा श्लोक मी पुन्हा म्हणतो, माझ्या पाठोपाठ तुम्ही म्हणा.
जगज्जैत्रेकमंत्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कंठे धारयेत्तस्य करस्थाः सर्वसिद्धयः. तर मुलांनो, हे सर्व श्लोक आता दिवाळीच्या सुट्टीत तुम्ही पाठ करायचे आहेत आणि पाठ करून झाले की मला पाठवा तुमच्या आवाजामध्ये, म्हणजे मला समजेल कोणी किती पाठ केलेला आहे. हे सर्व मुलांनो तुमच्या कल्याणासाठी चाललेलं आहे, यात माझा काहीही स्वार्थ नाही. जगाचं कल्याण व्हावं, चांगली पिढी घ घडवावी, मुलांचं कल्याण व्हावं यासाठी मी माझा हे प्रयत्न आहेत. तर आजच्या भागात मी इथेच थांबतो. रामराया सर्वांचं रक्षण करो. शुभम भवतु. जय श्रीराम.